नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता ज्या महिला विधवा आहेत आणि ज्या मुलींचे वडील वारलेले आहेत, अशा महिलांसाठी आता लाडकी बहीण योजनेच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर आता काही दिवसातच साईट अपडेट होणार आहे आणि त्या साईटवर आपल्याला आपल्या विधवा महिलांचे जे पती असतात, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करण्याचे ऑप्शन येणार आहे. आणि ज्या मुलींना आपले वडील नाहीत आणि आधार त्यांचे OTPसाठी प्रॉब्लेम होता, तर त्यांसाठी त्यांच्या वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करण्यासाठी ऑप्शन येत आहे. आणि ज्या महिलांचा घटस्फोट झालेला आहे, अशा महिलांसाठी त्यांचा घटस्फोट झालेल्याचे प्रमाणपत्र अपलोड करण्यासाठीचे लवकरच ऑप्शन आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर येणार आहे. तर त्यासाठी नवीन अपडेटसाठी आताच आपल्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.